गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरातील पंचगंगा नदीकडे जाणाऱ्या मार्गावर प्रशासनाने पाण्याचा निचरा होण्यासाठी पाडलेल्या चरमुळे इतर भागामध्ये पुराचं पाणी पसरल्याने संतप्त नागरिकांनी पुन्हा चर मुजवण्यास भाग पाडलं. इचलकरंजी शहरात महापुराची स्थिती निर्माण झाली असून महाराष्ट्र कर्नाटक राज्याला जोडणाऱ्या मार्गाच्या दुतर्फा पुराचं पाणी पसरलं असून पाण्याचा निचरा होण्यासाठी प्रशासनाने जेसीबीच्या सहाय्याने रस्ता उकरून मोठ्या चर मारल्या आहेत. मात्र त्या चर मारल्याने पाण्याचा प्रवाह मोठा होऊन बौद्ध विहार, स्फूर्ती कॉर्नर, मुजावरपट्टी, आंबेगल्ली, ढोलेपाणंद, बागवानपट्टी, तोडकरमळा, परीट गल्ली या ठिकाणचे नागरिक रस्त्यावर उतरून बॅरिगेट्सजवळ जाऊन चर का व कोणी पाडली याची विचारणा केली असता तेथील अधिकाऱ्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिल्याने संतप्त नागरिकांनी थेट यशोदा पुलाजवळ पाडलेली चर गाठली व जेसीबी मशीनला घेरावा घालून दंगा केला. तसेच एका माजी नगरसेवकाच्या अपार्टमेंटजवळ पुराचे पाणी येत असल्याने त्याच्याच सांगण्यावरून हे काम प्रशासनानं केलं असल्याचं नागरिकातून बोललं जात होतं. त्यामुळे संबंधित नागरिकांनी प्रशासनातील विविध अधिकाऱ्यांशी दूरध्वनीवरून संपर्क केला असता त्यांना योग्य ते उत्तर न मिळाल्याने नागरिकांनी आक्रमक भूमिका घेत अखेर पाडलेल्या सर्व चर जेसीबीच्या सहाय्याने परत मुजवण्यास भाग पाडलं. दरम्यान संतप्त नागरिकांनी प्रशासकीय अधिकारी त्या ठिकाणी आल्याशिवाय आम्ही इथून जाणार नाही असा आक्रमक पवित्रा घेतला. मात्र गावभाग पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक श्रीकांत वाघमारे यांनी हस्तक्षेप करत नागरिकांची समजूत काढून त्यांना परत पाठवलं.